आज आपण सिन्नर तालुक्यातील सोनारी या गावी आलेलो आहोत आणि इथे सह्याद्री संलग्न शेतकरी, सह्याद्रीचे शेअरहोल्डर शेतकरी श्री नवनाथ शेळके आपल्याबरोबर आहेत. मागच्या जवळपास 10 वर्षापासून सातत्यपूर्ण आणि गुणवत्तापूर्ण असं द्राक्षाचं उत्पादन ते घेत आहेत. त्यामुळं ते हे उत्पादन कसं घेतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याकरता आपण आज इथे आलेलो आहोत. तर मी ओळख करून देतो, हे नवनाथ पोपट शेळके. आणि नवनाथ भाऊ, मी तुम्हाला असं विचारतोय की तुमच्याकडे द्राक्षाचं क्षेत्र किती सध्या आज?
नमस्कार, माझ्याकडं द्राक्ष क्षेत्र 3 एकर आहे.
आणि त्याची व्हरायटी कोणत्या कोणत्या?
आणि व्हरायटी थॉम्सन व्हरायटी आहे माझ्याकडे.
बरोबर. तर हे सर्व सांभाळत असताना, हे काम करीत असताना तुम्ही विशेष करून खरड छाटणीच्या वेळी जी कामगती आपण करतो त्यात काय काय काळजी घेतात?
त्यावेळेस खरड छाटणी करताना आम्ही काडी नियोजन झाडावर साधारणतः 30 काड्या कंपल्सरी ठेवतो, बाकीच्या फेलफूट वगैरे काढून टाकतो.
आणि नंतर आपण गोडीबार छाटणी घेतो त्यावेळेस कसं लोड व्यवस्थापन करतात?
गोडीबार छाटणीच्या वेळेस कंपल्सरी एक काडीवर 2 गट ठेवतो. नंतर ज्यावेळेस सेटिंग वगैरे होऊन त्यावेळेस थिनिंगमध्ये प्रॉपर एक 40 एक बंच ठेवू काम करतो.
बरोबर. आणि पाणी व्यवस्थापन कसं करता, म्हणजे पाणी कसं देता तुमच्या जमिनीत?
पाणी व्यवस्थापनच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आम्ही साधारणतः 5-6 दिवसामध्ये ती पाणी गरजेनुसार म्हणजे जे वापसा कंडिशन बघून आमच्या जमिनीचे प्रकार बघून आम्ही ते पाणी देतो.
बरं. आणि हे सर्व करत असताना पाणी व्यवस्थापन, लोड मॅनेजमेंट आपण करतो, पण तुम्ही खताचं, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन कसं करतात?
अन्नद्रव्याचं खताचं व्यवस्थापन म्हटल्याबद्दल आम्ही PTOL करून जे गरजेचं आहे ते देऊन त्याचे व्यवस्थापन करतो.
आणि गुणवत्ता व्यवस्थापन म्हणजे आपण शेवटच्या वेळ चांगला माल तयार झाला पाहिजे म्हणून घडांचं काय व्यवस्थापन करता का तुम्ही?
झाडांचं व्यवस्थापन करतो ना, काडीवर साधारणतः झाडावरती आम्ही 40 बंच ठेवतो, बाकीचे नको असलेले घड आम्ही काढून टाकतो वगैरे. मग मनी संख्या लिमिटेशन 60 मनी कंपल्सरी घरामध्ये आम्ही ठेवतो.
हे करत असताना तुम्हाला असं ॲग्रोनॉमी टीमची काही मदत वगैरे होते का?
हो, होते ना. आनंद भाऊ ते त्या वेळेवर मार्गदर्शन करताय, लोडबद्दल म्हणजे माहिती देत आहे. हो,
ह्या बागेत मागच्या वर्षी एकरी किती उत्पन्न घेतो तुम्ही?
या बागेमध्ये 2 एकरचा प्लॉट आहे हा. या बागेमध्ये आम्ही 22 टन उत्पन्न काढलेले आहे, म्हणजे जवळजवळ 99% हार्वेस्टिंग झालेली, मागं काही राहिलंच नाही.
मागं काही राहिलंच नव्हतं. आणि आता इतकं चांगलं उत्पन्न तुम्ही घेता, तर मग तुम्ही बाकीचे जे शेतकरी आपले त्यांच्याकरता एखादा काही सल्ला देऊ शकता का, काय करायला पाहिजे?
सल्ला सांगायचं म्हटलं तर स्वतः आपण जर लक्ष दिलं तर व्यवस्थित मॅनेजमेंट जर केलं तर काहीच अडचण येत नाही कुठल्याही प्रकारची. आपण स्वतःहून त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
तर हे होते नवनाथ शेळके. खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचं द्राक्ष उत्पादन ते घेत आहेत. मला वाटतं त्यांचा अनुभव आपण सर्वांनी ऐकला पाहिजे, अंगीकारला पाहिजे, आत्मसात केला पाहिजे आणि त्यांच्यासारखंच गुणवत्तापूर्ण एकरी 11 टनाचं उत्पन्न आपणही घेऊ आणि येत्या काळात आपण घ्यायला अशी अपेक्षा. धन्यवाद.